सायंकाळची वेळ झाली होती आणि घरातून धूपदीपाचा सुगंध येत होता. आजोबा हातात कोकणातील दिवाबत्ती घेऊन तुळशीजवळ आले.
आजोबा, दिवाळी तर संपली ना, मग हे पुन्हा दिवे का लावत आहात आणि हे तुळशीची पूजा का करत आहात?
अरे बाळा, दिवाळी जरी संपली असली तरी आपल्याकडे अजून एक खूप सुंदर आणि शुभ सण बाकी आहे, तो म्हणजे तुळशी विवाह. आज तुळशीचे लग्न आहे. हा दिवस खूप खास आहे, कारण ह्या दिवसापासून आपल्याकडे शुभ कार्यांना सुरुवात होते, देवांची दिवाळी चालू होते. तुला मी आज तुळशीच्या लग्नाची एक खूप जुनी आणि सुंदर पौराणिक कथा सांगतो.
तुळशीचे लग्न कोणासोबत आजोबा, सांगा ना.
ऐक तर मग, तुळशी आणि भगवान विष्णूच्या विवाहाची गोष्ट.
आजोबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली.
खूप वर्षांपूर्वी वृंदा नावाची एक खूप सुंदर आणि पतिव्रता स्त्री होती. तिचा पती जालंधर नावाचा एक खूप शक्तिशाली राक्षस होता. तो सारखा आपल्या शक्तीचं प्रदर्शन करत राहायचा. परंतु वृंदाच्या पतिव्रतेमुळे जालंधरला कोणीही हरवू शकत नव्हते. जालंधरच्या वाढत्या त्रासामुळे देव खूप काळजीत पडले. त्यांनी भगवान विष्णूचा धावा केला. भगवान विष्णूने जालंधरला हरवण्यासाठी एक युक्ती केली. त्यांनी वृंदाचे रूप घेतले आणि तिच्या पतिव्रतेला भंग केले. त्यामुळे जालंधरची शक्ती कमी झाली आणि देवानी त्याला हरवले. जेव्हा वृंदाला हे सत्य कळले तेव्हा तिला खूप दुःख झाले. तिने भगवान विष्णूला शाप दिला की तुम्ही दगड व्हाल आणि तिने आपल्या प्राणांचा त्याग केला. तिच्या शरीरावरून तुळशीचे रोपटे उगवले. भगवान विष्णूंना आपल्या चुकीचा पश्चाताप झाला. त्यांनी वृंदाला वरदान दिले की तू माझ्या सर्वात प्रिय भक्तांमध्ये असशील आणि तू नेहमी माझ्या पूजेमध्ये असशील. आजपासून तू शालिग्राम म्हणजे दगडाचे रूप घेतलेले विष्णू यांच्याशी विवाह करशील. जो कोणी या दिवशी तुझा विवाह साजरा करेल त्याला सर्व सुख मिळेल आणि त्याच्या घरी शुभ कार्य सुरू होतील. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक शुद्ध एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह साजरा केला जातो. या दिवशी तुळशीला वधू मानून तिचा भगवान विष्णूंच्या शालिग्राम रूपाशी विवाह लावला जातो. हा विवाह आपल्याला शिकवतो की चांगल्याचा नेहमी विजय होतो आणि निसर्गाचा आदर करणे किती महत्वाचे आहे.
नातवाला तुळशी विवाहाची कथा समजली होती.
आजोबा, म्हणजे तुळस खूप पवित्र आहे आणि तिच्या लग्नानंतर चांगले दिवस सुरू होतात.
तुळशीचे रोपटे घरात सुख, समृद्धी आणि पवित्रता आणते.
मी पण आता तुळशीला रोज पाणी घालीन आणि तिची काळजी घेईन.
तुळशी विवाह हा नव्या शुभ कार्यांची आणि उत्साहाची सुरुवात दर्शवतो. हा सण आपल्याला निसर्गाचा आदर करण्यास आणि जीवनात सकारात्मकतेने पुढे जाण्यास प्रेरित करतो. आज आपण ऐकली दिवाळीचा शेवट दर्शवणारी एक सुंदर गोष्ट, तुळशी विवाहाची. ही गोष्ट आपल्याला शिकवते की निसर्ग, श्रद्धा आणि शुभ सुरुवातीचा नातं किती सुंदर आहे. दिवाळीच्या या शेवटच्या दिवशी आपण फक्त दिवे विझवत नाही, तर नवीन आशा, शुभ कार्य आणि आनंदाची ज्योत पेटवतो. तर आता दिवाळीच्या या सुंदर प्रवासानंतर आजोबा आणि नातू एका नवीन प्रवासाला निघतायत. हो, आपल्या आजोबांच्या गोष्टीचा सीझन चार सुरू होतोय उद्यापासून आणि यावेळी आजोबा सांगणार आहेत काय बरं, तेनाली रामाच्या भन्नाट, हसवणाऱ्या आणि शहाणपण शिकवणाऱ्या गोष्टी. थोडं हास्य, थोडं बुद्धीचं चातुर्य आणि खूप सारी मजा. तर तयार रहा, उद्या भेटूया सीझन चार आजोबा, नातू आणि तेनाली रामाच्या गोष्टींमध्ये. तुम्हाला आपल्या आजोबांच्या दिवाळी स्पेशल गोष्टी आवडल्या का? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत हसत रहा, शिकत रहा आणि निसर्गाचा, प्रेमाचा आणि आनंदाचा दिवा कायम पेटवत ठेवा.